सर्व धर्म समभाव मानणाऱ्या अहिल्यादेवींच्या सैन्यात विविध जाती धर्माचे सैनिक होते.
सैनिक होते.
अहिल्यादेवींचा सरदारांप्रती बुद्धिमत्तापूर्ण व्यवहार होता.
व्यवहार होता.
एकीकडे त्यांचा यथोचित सन्मान करायचा व दुसरीकडे प्रशासनावरही त्यांची करडी नजर होती.
करडी नजर होती.
अहिल्यादेवींच्या शासनकाळात माळवा प्रांतात आर्थिक प्रगती झाली.
शासन प्रांत प्रगती झाली.
शेती व्यवसाय अर्थव्यवस्थेचा केंद्रबिंदू आहे हे ओळखून त्यांनी शेती क्षेत्रात महत्त्वपूर्ण बदल केले.
हे ओळखून पूर्ण बदल केले.
भूमिहीन शेतकऱ्यांना करात सूट दिली व गरज पडल्यास करमाफी दिली.
माफी दिली.
त्यांच्या शेतीविषयक योजना कार्यक्षमता वाढविणाऱ्या होत्या.
येणाऱ्या होत्या.
जलसिंचन आणि पाण्याचे व्यवस्थापन, योग्य आणि समान कर अशा उपाययोजना करून शेतकऱ्यांचे करांचे ओझे त्यांनी कमी केले.
व्यवस्था समान शेतकऱ्यांचे कमी केले.
अहिल्यादेवींचा दृष्टिकोन प्रागतिक होता.
दृष्टिकोन प्रगतिक होता.
शेती करण्याच्या पद्धतीत व साधनांमध्ये सुधारणा केल्या.
सुधारणा केल्या.
त्यांच्या प्रशासनाने बहुपीक पद्धतीला चालना दिली.
चालना दिली.
त्यामुळे मातीचे आरोग्य सुधारले.
सुधारले.
त्याचबरोबर उत्तम प्रतीच्या बियाणांचे वाटप केले.
बियाणांचे वाटप केले.
त्यांच्या योजनेतून शेती क्षेत्रात महत्त्वाचे बदल झाले व आर्थिक स्थिरता स्थापन झाली.
बदल स्थापन झाली.
त्यांची कार्यप्रणाली प्रजेसाठी उत्साहवर्धक होती.
प्रजेसाठी उत्साहवर्धक होती.
जनकल्याणाकडे त्यांनी विशेष लक्ष दिले.
कल्याणा लक्ष दिले.
अहिल्यादेवींनी सार्वजनिक गोशाळांची निर्मिती, मंदिरांचा जीर्णोद्धार, फकीरांना जमिनी देणे, स्थानिक बाजारांचे नियमन करण्यासह तसेच कवी, संगीतकार, विणकार आणि शिल्पकार अशा कलावंतांना नियमितपणे निधी उपलब्ध करून दिला.
निर्मिती, जीर्णोद्धार, जमिनी करण्यास तसेच संगीत कलावंत नियमित. करून.